ऑगस्ट पंधरा स्वातंत्र्य दिनी मांसविक्री करणाऱ्यावर कारवाई होणार, मनपा आयुक्त अभिनव गोयल यांचा ठाम निर्णय. Kalyan डोंबिवली महानगरपालिकेकडून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून ऑगस्ट पंधरा स्वातंत्र्य दिवशी मांस विक्रीवर बंदीची अधिसूचना जारी करण्यात येत आहे. यंदाच्या वर्षी पहिल्यांदा काढलेला हा निर्णय नसल्याचे पालिका प्रशासक कर्तव्यदक्ष आयुक्त अभिनव गोयल यांनी निदर्शनास आणून दिले आहे. Kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या वर्तुळात गेल्या काही दिवसांपासून गाजत असलेल्या मांस विक्री बंदीच्या निर्णयावर मनपा आयुक्त अभिनव गोयल कायम असल्याची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. Kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये पंधरा ऑगस्टला केवळ विक्रीवर बंदी असून खाण्यावर कोणत्याही प्रकारची बंदी नसल्याचेही पालिका प्रशासकीय आयुक्त गोयल यांनी स्पष्ट केले आहे. पंधरा ऑगस्टला मांसविक्री बंदीचा निर्णय जाहीर केल्यापासून त्याचे राजकीय वर्तुळातही तीव्र पडसाद उमटत होते. Kalyan डोंबिवलीमध्ये स्थानिक पातळीवरच नाही तर थेट राज्याच्या मंत्री महोदयांनीही त्यामध्ये आपली मते व्यक्त केल्याने हा वाद आणखीनच उफाळून आला आहे. Kalyan डोंबिवलीमध्ये मांस विक्रेत्यांच्या संघटनांसह महाराष्ट्र नवनिर्माण सेना, अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, महाराष्ट्र राज्य खाटीक समाज, आरपीआय आठवले गट आदी राजकीय पक्षांनी महापालिकेच्या या निर्णयाविरोधात निवेदन देत अक्षरशः रान उठवले. ही बंदी उठवली नाही तर यातील काही राजकीय पक्षांनी महापालिकेच्या मुख्यालयाच्या बाहेर मांसविक्री करणार असल्याचा इशाराही देण्यात आलेला आहे. विविध संघटनांसह राजकीय पक्षांनीही महापालिकेच्या या निर्णयाविरोधात आवाज उठवला. ही बंदी उठवली नाही तर यातील काही राजकीय पक्षांनी पालिका मुख्यालयाच्या बाहेर मांसविक्री करणार असल्याचा इशारा दिला. या सर्व पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासन काय भूमिका घेणार याकडे विविध संघटना, विविध पक्षाचे लक्ष लागले होते. दरम्यान महापालिका प्रशासक कर्तव्यदक्ष आयुक्त अभिनव गोयल यांनी हा सर्व राजकीय विरोध झुगारून प्रशासन आपल्या निर्णयावर ठाम असल्याचे पत्रकार परिषदेत आपले मत स्पष्ट मांडले.
पत्रकार बंधूंचं या ठिकाणी स्वागत आहे आणि आपल्याला एवढ्या तातडीनं बोलवण्याचं कारणही असं आहे की दोन तीन दिवसापासून जे प्रसारमाध्यमात आपल्या शहराचं नाव त्या मटण आणि चिकन याच्या विषयीचं जे परिपत्रक जारी केलेलं आहे महानगरपालिकेने, त्याविषयी काही संभ्रम निर्माण होत आहेत, नागरिकांनाही होत आहेत आणि इतर ठिकाणी याबाबत चर्चा होत आहे. तर त्यासाठी माननीय आयुक्त महोदय स्वतः त्याबद्दल महापालिकेची काय भूमिका आहे आणि हा निर्णय कशा पद्धतीनं आणि का घेतला जातो त्याविषयी जी आहे वस्तुस्थिती ती आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना हे नमूद करणार आहेत. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की हा जो काही महापालिकेची जी काही भूमिका आहे ती आपण समाज माध्यमातून आपल्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचवू.
पालिका यांच्या माध्यमातून एक परिपत्रक काढण्यात आला, ज्याच्यामध्ये पंधरा ऑगस्टला कत्तलखाने, त्याचबरोबर जे अधिकृत लायसन्स होल्डर आहे विक्रीती विक्रेता, त्यांच्यावर मांस विक्रीवर बंदी बंदी त्या दिवशीकरिता आपण घातली, असा एक ऑर्डर काढण्यात आला होता उपायुक्त मॅडमच्या माध्यमातून.
मी नंतर का तुम्ही नंतर ऐशी झूम झूम करू झूम करू.
तर त्याबद्दल आपल्याला मी माहिती देऊ इच्छितो की आपल्या राज्य शासनाच्या माध्यमातून आणि आपलं जे महानगरपालिका अधिनियम आहे त्याच्या अंतर्गत असे प्रकारचे निर्णय जर स्थानिक पातळीवर स्थानिक स्वराज्य संस्थेला योग्य वाटत असेल तर तसे निर्णय घेता येऊ शकेल. त्या आधारे आपली महानगरपालिकांनी नाईन्टीन एट्टी एटला एक ठराव पास केला होता आणि त्या ठरावामध्ये या प्रकारची बंदी घालण्यात येईल असा एक ठराव पारित झाला होता आणि तेव्हापासून आपण महानगरपालिकामार्फत या प्रकारची बंदी त्या दिवशी म्हणजे असं ऑर्डर्स आपण काढत आलेलो आहोत. सर्वप्रथम एक स्पष्टीकरण हे देऊ इच्छितो की नव्याने Kalyan डोंबिवली महानगरपालिकेने असा कुठलाही नव्याने असा काही निर्णय नाही घेतलेला आहे. हे वर्षानुवर्ष निर्णय हे घेण्यात आलेला आहे आणि त्याच पद्धतीने एक रुटीनप्रमाणे यावर्षी पण हे निर्णय काढण्यात आला. त्याचबरोबर एक गोष्टी आपल्याला लक्षात आणून देऊ इच्छितो की हे जे बंदी असते ऑर्डरप्रमाणे ते जे कत्तलखाने आहेत आणि अधिकृत विक्रेता आहेत, म्हणजे जे आपले मीट शॉप्स आणि मटन शॉप्स असतात त्यांच्याकरिता आहे. कन्झम्पशनवर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची बंदी राहत नाही. काही माध्यमातून असा एक गैरसमज होत आहेत की आपण त्याला म्हणजे कन्झ्युम करू शकत नाही, तर तसा नाही आहे. कन्झम्पशनला कुठल्याही प्रकारची बंदी आपण करत नाही आहे. आणि या प्रकारच्या ऑर्डर्स उपायुक्त स्तरावरून दरवर्षी काढण्यात येतात आणि त्याच धर्तीवर यावर्षी पण काढण्यात आलेला आहे.